उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या संकल्पनेतून आयोजित श्रावण महोत्सवाचा कोथरूड विधानसभा मतदारसंघातील महिलांनी मनमुराद आनंद लुटलाय. या महोत्सवाअंतर्गत कोथरूड मतदारसंघातील महिलांसाठी मंगळागौर स्पर्धा आणि पाककला स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवाचा सांगता सोहळा गुरुवारी शुभारंभ लॉन्स येथे संपन्न झाला. या महोत्सवात ज्येष्ठ महिलांसह लहान मुलांनीही मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. यावेळी प्रसिद्ध अभिनेत्री भार्गवी चिरमुले, भाजपा कोथरूड मंडल अध्यक्ष संदीप बुटाला, प्रसिद्ध शेफ सर्वेश जाधव, मंदार जोग, मंगळागौर स्पर्धेच्या परीक्षिका नेहा दांडेकर, सविता जोशी, सुप्रिया तामाने, तेजस्विनी पिसाळ यांसह महोत्सवाच्या संयोजिका माजी नगरसेविका मंजुश्री खर्डेकर, ॲडव्होकेट मिताली सावळेकर, अमृता देवगावकर, उमा गाडगीळ, ॲडव्होकेट प्राची बगाटे, अस्मिता करंदीकर, हर्षाली माथवड, ऋषाली चौधरी, कांचन कुमरे, अनुराधा एडके, कल्पना पुरंदरे, वर्षा पाटील, समृद्धी वेलणकर यांच्यासह भाजपच्या सर्व महिला पदाधिकारी आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी चंद्रकांत पाटील म्हणाले की श्रावण महोत्सवाच्या माध्यमातून सर्व माता भगिनींचे एकत्रीकरण करून त्यांना त्यांचा आनंद साजरा करू देणं हा उद्देश होता. त्यासाठी मंगळागौर आणि पाककला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. गणेशोत्सव आता काही दिवसांवर येऊन ठेपला आहे, त्यामुळे प्रत्येक घरांमध्ये गौराईचे आगमन होईल. त्यांच्या तयारीत पुन्हा माता भगिनी उत्साहाने सहभागी होतील. त्यांचा हा आनंद पुन्हा द्विगुणित व्हावा या अनुषंगाने कोथरूड विधानसभा मतदारसंघात गौराई सजावट स्पर्धेचे आयोजन करण्यात येईल अशी घोषणाही त्यांनी यावेळी केली. यावेळी प्रसिद्ध सिने अभिनेत्री भार्गवी चिरमुले यांची विशेष मुलाखत ॲडव्होकेट मिताली सावळेकर यांनी घेतली. त्यांनी यावेळी नामदार चंद्रकांत पाटील यांच्या श्रावण महोत्सवाचे कौतुक केले. या निमित्ताने महिलांना त्यांचा आनंद साजरा करण्याची संधी मिळाली अशी भावना व्यक्त केली. महोत्सवातील पाककला स्पर्धेत मीना माणके या प्रमुख विजेत्या ठरल्या, तर स्नेहल टेंबे आणि स्वाती जोशी यांनी प्रथम आणि द्वितीय पारितोषिक पटकावले. मंगळागौर स्पर्धेत स्नेहवर्धिनी ग्रुपने मंगळागौर स्पर्धेचा चषक पटकावला.
उत्साह वाखाणण्यासारखाच आहे, कारण या गोष्टींना आता आपल्या हातातनं सुटत चालल्या आहेत. मंगळागौर हे एक निमित्त असतं, सगळ्या मित्रमैत्रिणींनी आपल्या घरच्यांनी एकत्र यायचं, खेळ खेळायचे. हे फक्त आता स्पर्धेपुरतं, बक्षिसापुरतं राहिलंय. खरं ते असं नाही राहिलं पाहिजे असं मला वाटतं की मला असं वाटतं हे खेळ, या स्पर्धा ह्याच्या पलीकडे आपण आता थोडंसं जायला पाहिजे. नक्कीच या स्पर्धांमध्ये एकत्र येणं गरजेचं आहे, पण मला चंद्रकांत दादांना आणि तुमच्या सगळ्या टीमला हे सांगावंसं वाटतं की या अशा माध्यमांमधनं ना आपण आज पाहिल्या की एक सिनियर सिटीझन ग्रुप आला, एक निरामय त्यांच्या ग्रुपनी केलं.
तसंच ना आपल्या समाजामध्ये खूप परित्यक्त्या स्त्रिया आहेत, ज्यांचा नवऱ्याने त्यांना साथ दिली नाही, नवरा आज हयात असेल नसेल, पण त्या एकट्या लढतायत. प्रत्येक वेळेला ना आपण हळदी कुंकवाना त्यांना बोलवत नाही, आपण असं म्हणतो त्यांना कुठे बोलवायचं, पण अशा बायकांसाठी विशेष आपण कार्यक्रम केला पाहिजे असं मला वाटतं, कारण त्या सुद्धा समाजाचा एक खूप महत्वाचा भाग आहे. आज त्या एकट्या आयुष्य लढतायत. मंगळागौर असेल, हळदी कुंकू असेल, आता आपण ह्यातनं थोडंसं पुढे जाऊया. त्याही आपल्या मैत्रिणी आहेत, त्यांना आपल्या बरोबर घेऊ आणि त्यांना एक छान हसण्याचा अधिकार, आनंदी राहण्याचा अधिकार सगळ्यांना आहे, तो आपण त्यांना देऊ. मला असं वाटतं चंद्रकांत दादांना मला हे कायम सांगावंसं वाटेल आणि तुम्हा सगळ्या माझ्या सख्यांना की मंगळागौर हळदी कुंकू या निमित्ताने त्याही स्त्रियांचा फक्त सत्कार नाही, त्यांना एक साडी चोळी नाही, त्यांना या आनंदात सहभागी करून घेणं हे जास्त गरजेचं आहे. मग.
खूपच बरं वाटतंय की आपल्याला आपल्या नॉर्मल लाईफमध्ये जे स्वच्छंदपणे करता येत नाही. आता मी तो परफॉर्मन्स बघत होतो, मी चकितच झालो. म्हणजे इतक्या त्यांच्या शरीराच्या हालचाली होत होत्या. रेग्युलर प्रॅक्टिस नसताना सगळं आहे, त्यांना प्रॅक्टिस बिक्टिस दिली तर या सगळ्या हेमा मालिनी वगैरे मागेच टाकतील. त्यामुळे आज हा जो गेले 3-4 दिवस चाललेला जो मंगळागौर आणि मंगळागौरीचे खेळ आणि पाककला अशा स्पर्धा, त्याचं बक्षीस चाललं आहे. त्याच्यामध्ये आपल्या कोणालाच काही घरात कमी आहे म्हणून बक्षीस मिळवायचं नाही, पण यात पार्टिसिपेट होणं, आनंद मिळवणं हा आपल्या सगळ्यांचा भाग आहे. तर दोन गोष्टी आपण काय करणार आहोत, तर पहिली गोष्ट म्हणजे गौरीची स्पर्धा आपण घोषित केली आहे, ज्याच्यामध्ये प्रत्येक स्पर्धेत भाग घेणाऱ्याला एक अशी उंची साडी गौरीला नेसवायला मिळणार आहे की ती नंतर घरात दोन महिला असतील तर नंतर कोणी नेसायची याच्यावर भांडणं होतील. ती गौरीची साडी घेतली की ज्याच्यामध्ये आपण त्या स्पर्धेमध्ये यशस्वी झालो पाहिजे असं नाही, पार्टिसिपेंट झालो त्यामुळे आपल्या गौरीला एक साडी मिळाली. त्यानंतर आपण आपल्या गौरीची छोटीशी 1 मिनिटाची क्लिप बनवून पाठवायची, ज्याच्या आधारे स्पर्धक करणे. अपेक्षा अशी की बहुतेक 10,000 घरं याच्यात भाग घेणार आहेत, तर ते 10,000 घरामध्ये कुठे जाणार सगळ्या स्पर्धक ते परीक्षा करायला. क्लिप बनवून पाठवायची आणि त्या क्लिपच्या आधारे बक्षिसं ठरतील. ती खूपच उंची बक्षिसं ठरतील की जी त्या आता उद्या परवा स्पर्धा घोषित करू तेव्हा ठरवू, की यातून अधिकाधिक लोक सहभागी होतील. दुसरी गोष्ट म्हणजे सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात एक पुस्तक 10,000 घरा, एक तर आपल्या 3 फिरती वाचनालय आहेत, 3, आणि तिघांची 3-3 हजार मेंबरशिप झाली, कारण डिपॉझिट नाही, फी नाही. दर आठवड्याला गाडी त्या स्पॉटला येणार म्हणजे येणार, म्हणजे आपण पुस्तक बदलून घ्यायचं.
पण त्या व्यतिरिक्त अशी कल्पना आली की प्रत्येक घरी सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात एक, ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात एक, असं दर महिन्याच्या पहिल्या आठवड्याला एक चांगलं पुस्तक भेट म्हणून जाईल. घरात ते सर्क्युलेट होईल, पण नंतर ते कोणा नातेवाईकाला देतील, कुठल्या लायब्ररीला देतील. अशी पहिली 10,000 घरं, 10,000 पुस्तकं ही सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात आम्ही आयडेंटिफाय करतोय की ह्या घरांमध्ये साधारणतः हाही प्रयत्न करतोय की त्या घराची थोडी पार्श्वभूमी माहिती झाली तर त्या पार्श्वभूमीचं पुस्तक आपल्याला देता येईल. अशा दोन गोष्टी ह्या नव्याने ठरवतो ज्या आमच्या या सगळ्या टीमला पण माहिती नाही. बाकी गेल्या महिन्याभरामध्ये अंबाबाई आणि बाळूमामा, अंबाबाई आणि ज्योतिबा अशा कॉम्बिनेशनच्या ट्रिप सुरू आहेत. इकडे तुळजाभवानी आणि अक्कलकोट अशा कॉम्बिनेशन सुरू आहेत. नव्याने गोंदवलेकर महाराजांच्या गोंदवलेला ट्रिप सुरू झाल्या. याचा प्रचंड प्रतिसाद आहे. काल म्हणजे ह्या प्रत्येकाचे कॉम्प्युटरवर नोंद होते तर कालपर्यंतची ही संख्या 13,000 क्रॉस झाली होती. आणि एक जो स्पॉट आता आपण डिक्लेअर केला तो सांगून मी माझं बोलणं संपवतो. इथे आंबेगावला एक अप्रतिम शिवसृष्टी डेव्हलप झाली. बाबासाहेब पुरंदरेंचं ते स्वप्न होतं. बाबासाहेबांच्या जिवंत असताना त्याची पहिली फेज पूर्ण झाली, काल परवा दुसरी झाली. 5 फेजेस आहेत, 5 फेजेस होईल त्याला जगातूनच येतील लोक. पण ह्या पहिल्या आणि दुसऱ्या फेजेस सुद्धा एकदा पहा, 3 तास लागतात आणि मग मला सांगा की आम्हाला आवडलं की नाही आवडलं. तर त्याचं 250 रुपयाचं तिकीट आहे, ते आम्ही तुम्हाला फ्री देणार. बस जायला, न्यायला आणि सोडायला फ्री देणार आणि एखादा चांगला खाऊ देणार, सँडविच किंवा काहीतरी, की ज्याच्यातून गेल्या एक 8 दिवसात 3-3.5 हजार संख्या आता क्रॉस झाली की जे शिवसृष्टी.